आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 128वी जयंती सर्वत्र उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. सांगलीतील सर्व स्तरातील मान्यवर व नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. सांगली लोकसभेचे भाजपचे उमेदवार माननीय संजय काका पाटील व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार माननीय गोपीचंद पडळकर यांनी आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढले.
आज महामानव महान क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती संपूर्ण देशामध्ये अतिशय उत्साहामध्ये आजची जयंती सर्व समाजातील समाज बांधव मोठ्या उत्साहानं साजरी करत आहेत. मी आमच्या सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि व्यक्तिशः पृथ्वीराज पाटील म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो आणि तमाम सर्व नागरिकांना आजच्या या जयंतीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, विशेषतः काँग्रेस पक्षानं त्यांना घटना समितीचे अध्यक्ष केलं आणि खऱ्या अर्थानं देशामध्ये लोकशाही आणि प्रत्येक व्यक्तीला एक मत लोकशाहीमध्ये आणि त्या मताचा अधिकार देण्याचं एक महत्त्वाचं काम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि खऱ्या अर्थानं ही देशातलं संविधान हे केवळ देशाला नव्हे तर संपूर्ण इतर राष्ट्रांना देखील अनुकरण करावे अशी लोकशाही ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतून प्रेरित झालेली आहे. या महामानवास पुन्हा एकदा त्यांना मी अभिवादन करतो आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पुन्हा एकदा या देशामध्ये समाजातल्या प्रत्येक बांधवापर्यंत या निमित्तानं त्यांचे विचार पोचवूया आणि संविधान वाचवूया, हीच खऱ्या अर्थानं त्यांना योग्य अशी श्रद्धांजली ठरते.
क्या नाम बता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. क्या नाम बता क्या मेरा, सुन प्रताप सिंह तू जरा. नागपुर की पहली बार में नीली नागपूर की पहली.
आज बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं अखंड जगभरामध्ये हा जयंतीचा उत्सव साजरा होतोय. आज या महामानवामुळं माणसाला माणूस म्हणून जगण्याची संधी उपलब्ध झालेली आहे आणि म्हणून बाबासाहेबांचा फोटो या देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये असायला पाहिजे. कारण बाबासाहेब नावाचा माणूस जर जन्माला आला नसता तर आपल्याला इथं इतक्या उघडपणे, जाहीरपणे कुठलीही भूमिका घेता आली नसती. मी जयंतीच्या दिनानिमित्त बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारावरती पुढं चालण्याचा मी आणि आमच्या असंख्य लोकांना या पावलावरती चालण्यासाठी आम्ही तयार करू. ज्या लोकांना ही भूमिका पटत नसेल त्या लोकांना आम्ही भूमिका समजावून देऊ. बाबासाहेबांचं काम नुसत्या दलित समाजापुरतं आहे असं काही म्हणणारी लोकं आहेत, त्या लोकांनी जरा थोडं तरी विचार करायला पाहिजे. कारण या महामानवामुळं आणि त्यांचा जन्म महाराष्ट्राच्या मातीमध्ये झाला हे आपल्या महाराष्ट्राचं भाग्य आहे. मी परत एकदा तुम्हा सगळ्यांना जयंतीच्या दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.